चार जून दोन हजार पंचवीस बँगलोरमध्ये आर सी बीचा जल्लोष करणाऱ्यामध्ये घडली एक अशी दुर्घटना जिथे आनंदाच्या क्षणी मृत्यूचा आक्रोश ऐकू आला. या स्टेडियमच्या परिसरामध्ये अकरा निष्पाप जीव गेले आणि आता प्रश्न उभा राहतोय, या घटनेला विराट कोहली जबाबदार आहे का? हे जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. आर सी बीने तब्बल सतरा वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर I P L स्पर्धा दोन हजार पंचवीस अखेर जिंकली. बँगलोरमध्ये जल्लोषाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर हजारो चाहते जमा झाले, परंतु नियोजनात फटका बसला. गर्दी नियंत्रित करता आली नाही आणि अचानक लोकांनी गेटवर धडक दिली. त्यातून घडली चेंगराचेंगरी. अकरा जणांचा मृत्यू, पन्नास पेक्षा अधिक जखमी. या घटनेनंतर एक सामाजिक कार्यकर्ते एच एम व्यंकटेश यांनी विराट कोहली आणि आर सी बी व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले. ते म्हणाले, विराट कोहलीने चाहत्यांना बोलावले, त्यातूनच ही दुर्घटना घडली आहे. त्यांनी एफ आय आर दाखल करण्याची मागणी सुद्धा केली. काही चॅनल्सवर ही बातमी जोरात फिरू लागली की विराट कोहलीलाही आता चौकशीत बोलवण्यात यावं. पण खरा प्रश्न आहे, कोहली दोषी आहे का? तुम्हाला माहित असावं, विराट कोहली एक दिग्गज खेळाडू आहे. त्याच्या कामगिरीच्या जोरावर त्याला विविध स्तरातून भारतरत्न देण्याची मागणी सुद्धा करण्यात येत आहे. तो भारतीय संघाचा चेहरा आहे, पण कार्यक्रमाचं आयोजन केलं ते होतं R C B management, Karnataka government आणि डी एन ए एंटरटेनमेंट यांनी. पोलिसांनी सुद्धा स्पष्ट केलं की कोहली विरुद्ध कोणताही एफ आय आर अद्यापही नोंदवलेला नाही. या घटनेआधीच पोलिसांनी कर्नाटक सरकारला एक पत्र दिलं होतं, कार्यक्रमात गर्दी अनियंत्रित होईल, काळजी घ्या. पण सरकारने त्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणूनच आता चौकशी समिती बसवण्यात आली आहे आणि दोषी ठरलेल्यावर कारवाई केली जाणार आहे. ही घटना कोणासाठीही सुसह्य अशी नाही. अकरा कुटुंबांनी त्यांचे आपले लोक गमावले आणि त्यांना आता न्याय हवा आहे. पण त्या न्यायासाठी भावनापेक्षा सत्य महत्वाचं आहे. कोहलीवर आरोप करणं हे सध्या तरी अनावश्यक राजकारण वाटतंय. जबाबदारी अधिकाऱ्यांची, आयोजकांची आणि सुरक्षेची असते. जर कोहलीने कोणताही गैरप्रकार केला असेल तर पुराव्यावरून कारवाई व्हावी, पण सध्या तरी कोणताही दोष सिद्ध झालेला नाही. तुम्हाला काय वाटतं, कोहलीची भूमिका केवळ क्रिकेटपटूची होती की त्याच्या बोलावण्यामुळे ही दुर्घटना घडली? तुमच्या मतामध्ये सत्य दडलं असेल, खाली कमेंटमध्ये ते जरूर सांगा. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा. अशाच सत्य माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपल्या चावडीवर. धन्यवाद.